बातमी मुंबईतून येते. मुंबईमध्ये सुद्धा आता ओमायक्रॉनची एंट्री झाल्याचं समोर आलंय. मुंबईत ओमायक्रॉनचा रुग्ण आढळलाय. आफ्रिकेतून आलेल्या प्रवाशाला ओमायक्रॉनचा संसर्ग झाल्याचं समोर आलंय. 33 वर्षीय व्यक्तीला ओमायक्रॉनचा संसर्ग झाल्याची बाब आता टेस्टिंगमधून समोर आलेली आहे. देशातला हा चौथा रुग्ण आहे. याआधी कर्नाटकात 2 जणांना ओमायक्रॉनचा संसर्ग झाल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर गुजरातमध्ये एकाला हा संसर्ग झाला होता आणि आता मुंबईमध्ये सुद्धा ओमायक्रॉननं धडक दिली आहे. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे. महाराष्ट्रातल्या कल्याण डोंबिवलीमध्ये जो रुग्ण आढळला होता त्याची ही टेस्ट पॉझिटिव्ह आलेली आहे. संशय व्यक्त केला जात होता आणि तो संशय अखेर खरा ठरलेला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये या रुग्णावर सध्या उपचार सुरू आहेत. त्याला विलगीकरण कक्षात ठेवण्यात आलेला आहे. पण आपल्याला माहिती आहे की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. जगभरातून हजारो लाखोंच्या संख्येनं प्रवासी महाराष्ट्रात मुंबईच्या माध्यमातून येत असतात आणि याच प्रवाशापैकी एकाला आता या ओमायक्रॉनचा संसर्ग झाल्याचं कळतंय. तुषार रुपनवार आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. तुषार, हा रुग्ण नेमका कुठून कसा आला, त्याची हिस्ट्री काय आहे आणि आता त्याची प्रकृती कशी आहे?
विलास, ऑफिशियल महाराष्ट्र सरकारने या संदर्भात प्रेस नोट काढलेली आहे की 24 नोव्हेंबर 2021 रोजी दक्षिण आफ्रिकेतल्या केपटाऊन शहरामधून दुबई आणि दिल्ली मार्गे मुंबईमध्ये आलेला हा 33 वर्षीय तरुण आहे आणि याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आढळला असून यामध्ये ओमायक्रॉनचा व्हेरियंट आढळलेला आहे. मात्र या व्यक्तीने ज्या ज्या व्यक्तीसोबत प्रवास केला या सर्वांची चाचणी करण्यात आलेली आहे. त्याला सुरुवातीला 24 तारखेला सौम्य ताप आला, मात्र इतर कोणतीही लक्षणं आढळली नाही, कारण की या व्यक्तीने आतापर्यंत कोणतीही लस घेतली नाहीये. त्यासोबतच्या 12 व्यक्तींची देखील चाचणी करण्यात आली. जे निकटवर्ती होते त्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. त्याचप्रमाणे जे अतिजोखीम होते 23 जण त्यांच्यासोबत त्यांनी सहवास होता, त्यांचा देखील रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. त्याचप्रमाणे तो ज्या फ्लाईटमधून आलेला होता त्या सहप्रवाशांची संख्या ही जवळपास 25च्या घरामध्ये होती. त्या सर्व 25 जणांची टेस्ट घेण्यात आलेली आहे. त्यांचा देखील रिपोर्ट आपल्याला निगेटिव्ह येताना पाहायला मिळतोय. प्रामुख्याने जे 2 व्यक्ती होते त्यातला हा 33 वर्ष तरुण हा डोंबिवलीमधला होता आणि त्याचा रिपोर्ट हा आता ओमायक्रॉनचा पॉझिटिव्ह आलेला आहे. सध्या डोंबिवलीच्या आपल्याला कोविड सेंटरमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र त्याला आपल्याला सौम्य प्रकारचे आपल्याला लक्षण आढळल्याचं पाहायला मिळतंय. त्याला फक्त सौम्य प्रकारचा ताप आलेला आहे. सर्व डॉक्टर या रुग्णावरती आपल्याला लक्ष ठेवून आहेत, त्याच्यावरती उपचार करतायत. मात्र आतापर्यंतची एक आपण आकडेवारी प्रेक्षकांना सांगूया. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती अतिजोखीम देशामधून आलेल्या 3839 प्रवाशांची RT-PCR तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये ओमायक्रॉनचा कोणताही रुग्ण आढळलेला नाहीये. ही सर्वात महत्त्वपूर्ण अशी आकडेवारी आहे, कारण की महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडे मागणी केली होती, त्यानुसार झिम्बाब्वे असेल, बोत्सवाना असेल, या अतिजोखीम देशामधून जे प्रवासी येत आहेत या प्रवाशांची कोविड चाचणी केली जात आहे आणि त्यामधून तुर्तास तरी आता कोणीही पॉझिटिव्ह आढळलेलं नाहीये. ही दिलासादायक बातमी आहे, कारण की असं सांगितलं जात होतं की खूप मोठ्या प्रमाणात साऊथ आफ्रिकेवरून मुंबई सारख्या शहरामध्ये आपल्याला प्रवासी प्रवास करताना पाहायला मिळतात, त्यामुळे ही प्रवासींची संख्या ही जास्त प्रमाणात असेल. मात्र जी आता ऑफिशियल महाराष्ट्र सरकारने प्रेस नोट जाहीर केलेली आहे त्या प्रेस नोटमध्ये जो डोंबिवलीतला तरुण आहे तोच फक्त आपल्याला ओमायक्रॉनचा पॉझिटिव्ह आहे. मात्र त्याची देखील आपल्याला तब्येत सुधारताना पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे कोणत्याही प्रकारची त्या व्यक्तीने लस घेतल्या कारणामुळे त्याला सौम्य प्रकारचा फक्त ताप आला होता. मात्र त्याच्या कुटुंबातील किंवा त्याच्या इतर जे काही सहवासातील नागरिक आहेत त्या सगळ्यांची कोविड चाचणी आपल्याला निगेटिव्ह आल्याची माहिती मिळते.
हा जो रहिवासी आहे त्यांनी कुठलीही लस घेतलेली नव्हती.
विलास, हा जो 33 वर्षीय तरुण होता ह्या तरुणाने कोणत्याही प्रकारची लस घेतली नव्हती. जेव्हा 24 नोव्हेंबरला हा दक्षिण आफ्रिकेच्या केपटाऊन शहरामधून दुबई आणि दिल्ली मार्गे मुंबईमध्ये आला तेव्हा मुंबईमध्ये आल्यानंतर त्याला सौम्य प्रकारचा ताप आला. त्यांनी स्वतःची चाचणी करून घेतली, त्याला डोंबिवलीच्या कोविड सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र तेव्हा डॉक्टरांना ओमायक्रॉन आहे असं आढळलं नव्हतं. मात्र जेव्हा ओमायक्रॉन संदर्भामध्ये सतर्कता जास्त वाढली तेव्हा त्याची जेव्हा ट्रॅव्हल हिस्ट्री काढली तेव्हा तो साऊथ आफ्रिकेवरून आला होता, म्हणून त्याचे जो रिपोर्ट आहे त्याचा विषाणूचा रिपोर्ट आहे तो लॅब टेस्टिंगला गेला होता आणि त्याचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या रिपोर्टनुसार त्याचा रिपोर्ट हा ओमायक्रॉन पॉझिटिव्ह आलेला आहे. आणि त्यानंतर जे त्याचे इतर सहवासातले सर्व नागरिक होते, क्लोज कॉन्टॅक्टमधले किंवा विमान प्रवासी होते, त्या सर्वांची आता तपासणी आपल्याला सुरू असताना पाहायला मिळते. आणि ती जी आपल्याला आकडेवारी मिळते त्याच्या सोबत असणाऱ्यांची संख्या जी अति निकटवर्ती होते ते 23 होते, त्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. जे 12 जणांसोबत तो राहिला होता त्यांचा पण रिपोर्ट निगेटिव्ह आलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींसोबत तो फिरला होता त्या सर्वांची आपल्याला ट्रेसिंग आता सुरू आहे आणि जवळपास सर्वांचा रिपोर्ट आपल्याला निगेटिव्ह येताना पाहायला मिळतोय. डॉक्टरांचं म्हणणं आहे की त्यांनी अद्याप कोणतीही लस घेतली नव्हती, त्यामुळे आता त्याला पॉझिटिव्ह आढळलेला आहे. मात्र तुर्तास तरी आता जी माहिती मिळते त्यानुसार तो फक्त त्याला सौम्य ताप आला होता आणि आताही त्याच्यावरती उपचार सुरू आहेत आणि त्याला लवकरात लवकर कसा बरा केला जाईल ह्याचा प्रयत्न आपल्याला कोविड सेंटरच्या सर्व डॉक्टरांकडून केला जातोय.
तुम्ही सोबत राहाच. आता आपल्यासोबत जे जे रुग्णालयाच्या डीन पल्लवी सापळे मॅडम आहेत. पल्लवी मॅडम, स्वागत आहे तुमचं News 18 लोकमतमध्ये. खरं तर काहीशी चिंता वाटणं स्वाभाविक आहे, कारण शेवटी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा रुग्ण आढळलेला आहे. पण या पार्श्वभूमीवर आपण कसं रिॲक्ट व्हावं?
ओके.
त्याचा ओमिक्रॉनचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय हे मला आता आपल्याकडूनच कळते.
होय,
पण त्याचं महत्त्व एवढं नाही आहे की त्यापेक्षा हे आहे की आपल्याला हेही कळलं की त्यांनी लस घेतली नव्हती आणि त्यामुळे ह्या ओमिक्रॉनमुळे आपल्याला काहीही बदलणार नाहीये.
हां, खरंय.
म्हणजे पुन्हा एकदा मला तेच सांगायचं आहे की कोविड अप्रोप्रिएट बिहेवियरच करायचं आहे कोविड टाळण्यासाठी, ओमिक्रॉन असू दे किंवा इतर काहीही असू दे.
हां
लस ज्यांना मिळाली आहे अजूनपर्यंत पण साऊथ आफ्रिका किंवा इतर देशांचे ज्यांचे रेकॉर्ड्स आहेत, त्यांचे जे पेशंट ॲडमिट झाले आहेत त्यांनी लस नाही घेतली आहे किंवा एकच डोस घेतलेले त्यांचं प्रमाण जास्त आहे. पण जमेची बाजू किंवा सध्या तरी चांगली गोष्ट ही आहे की त्यात मृत्यूदर 0 आहे आणि सिव्हिअर इलनेस कोणालाही झालेला नाही आहे, व्हेंटिलेटरवरही कोणी पेशंट गेलेला नाही आहे.
हां
पण लाईक I keep saying की हे खूप लवकर आहे, एक महिनाभर लागेल.
हम्म हम्म हम्म
कारण का तुमच्या लक्षात असेल किंवा जेव्हा डेल्टाची सुरुवात झाली तेव्हा पहिला महिनाभर मृत्यूदर कमीच होता आणि नंतर तो खूप वेगाने वाढला.
हां.
त्यामुळे गाफील राहण्यात अर्थ नाही आहे. पण ओमिक्रॉनबद्दल आत्तापर्यंत बातम्या आहेत त्या चांगल्या आहेत, पण आपल्याला टाळायचंच आहे कोविड, त्यामुळे कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर करायचं आहे आणि लस घ्यायची आहे. कारण का लस घेतलेल्यानं ते जरी स्पेक्युलेशन आहे की लस प्रभावी आहे की नाही, पण the proof of the pudding is in eating it तसं आहे की ज्यांनी लस घेतली आहे, 2 डोसेस पूर्ण झालेत, त्यांना ॲडमिटही व्हावं लागत नाहीये आणि त्यांना ओमिक्रॉनची लक्षणं फार कमी दिसत आहेत किंवा होतच नाही आहेत.
पल्लवी मॅडम, आता ज्यांनी लस घेतली नाही त्यांच्यामध्ये त्याचा परिणाम दिसतोय नाही दिसतोय याच्याबद्दलचं संशोधन सुरू आहे असं तुम्ही सांगितलं. पण आता हा जो ओमायक्रॉन आहे तो किती घातक आहे, कारण त्याच्याबद्दलचं जगभरात वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळी माहिती सांगितली जाते की तो खूप फास्ट स्प्रेडिंग आहे, पण वस्तुस्थिती काय आहे त्याच्या संशोधनातून काही समोर आले तसं?
साऊथ आफ्रिकेच्या संशोधनातून लक्षात आलं की तो फास्ट स्प्रेडिंग आहे, पण ही सहसा ही व्हायरसच्या बाबतीत ना नेहमी चांगली बाब असते की जो व्हायरस खूप भरपूर पसरतो ना त्याचा मृत्यूदर कमी असतो आणि हे आपल्या सर्दी पडसाच्या व्हायरसमध्ये दिसतंय.
हां
पण डेल्टानी सगळ्या वैज्ञानिकांची सगळी गणितं उलटीपालटी केली की डेल्टा पसरतही फास्ट होता आणि तरी मृत्यूदरही जास्त होता. ओमिक्रॉनच्या बाबतीत तसं दिसत नाहीये, तो टिपिकल व्हायरससारखा वागतोय की पसरतो खूप जोरात आहे पण मृत्यूदर सध्या तरी कमी आहे. पण लक्षात घ्या की हे 24 नोव्हेंबरची गोष्ट आहे, आज आपण 4 डिसेंबरला आहोत, 10 दिवस देखील झाले नाही, त्यामुळे आपण प्रिकॉशन्स तर घ्यायचेच आहेत. आणि ओमिक्रॉनला हा व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हणायची गरज एवढ्यासाठी झाली की मी आधीही आपल्याला सांगितलंय की ह्या व्हायरसमध्ये डिसेंबर 2019 पासून आल्यापासून हजारो बदल झालेले आहेत, पण प्रत्येक बदलाला आपण लक्ष नाही दिलंय.
हां हां हां
पण ह्या ओमिक्रॉनमध्ये काय झालंय, अचानक 50 ठिकाणी बदल झालेत आणि त्यातले 30 बदल हे त्याच्या स्पाइक प्रोटीनमध्ये झालेत आणि बऱ्याचशा लसी ह्या स्पाइक प्रोटीनवर काम करतात.
हां
त्यामुळे आजाराचे रुग्ण फार वाढायच्या आधी किंवा लक्षणं वाढायच्या आधीच WHOने त्याला व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हटलं, कारण का एवढ्या मोठ्या प्रमाणात बदल झाल्यावर गाफील राहून चालणार नाही, प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत. म्हणून आपण फार लवकर त्याला व्हेरियंट ऑफ कन्सर्न म्हटलंय, ते गरजेचं आहे. सो that आपल्याला पुढे रुग्णांना रुग्णसेवा नीट देता आली पाहिजे.
बर, एक साधारणपणे असा समज असतो आपल्याकडे किंवा तसं हे केलं जातं की एकदा कोरोना होऊन गेला म्हणजे आता मला काही टेन्शन नाही, अशा प्रकारची पण काही जणांची भावना असते.
पण
तर ती
हे सिद्ध नाही झालंय, पण कुठेतरी हो, एकदा कोरोना होऊन झाला किंवा लस घेतली तर 3 महिन्यात तरी पुन्हा होत नाही असं दिसलंय.
हां.
तसंच आपल्या देशात भारतात तरी रिइन्फेक्शन ज्याला म्हणतो की एकदा होऊन गेलाय, तुम्ही पूर्ण बरे झालाय आणि पुन्हा कोरोनाची लागण झाली आहे, या केसेस खूप कमी आहेत आणि ह्या केसेस ज्या आहेत त्यांची लक्षणं फार सिव्हिअर नाही आहेत. त्यामुळे कारण का त्यांच्या शरीरात काहीतरी प्रतिकारशक्ती असते.
हं, हं, हं.
तुम्हाला एकदा झाल्यामुळे तुमचं शरीर त्या जनुकांना ओळखतं, त्यामुळे पुन्हा झाल्यावर ते जरा चांगल्या प्रकारे लढू शकतं.
हं.
त्यामुळे कोरोना एकदा झाल्याने पुन्हा होत नाही असं नाही, लस घेतल्यामुळे कोरोना होत नाही असं नाही, पण लस घेतलेल्यांना जरी, कारण का लस 50 ते 60 ते 70 फार तर फार 90% इफेक्टिव्ह आहे. म्हणजे सर्वात चांगली लस जरी घेतली तरी 100 पैकी 10 जणांना कोरोना होऊ शकतो. 50% जी इफेक्टिव्ह आहे ती लस घेतली तर 100 पैकी 50 जणांना पुन्हा कोरोना होऊ शकतो लस घेतल्यानंतरही.
हां.
त्यामुळे ह्या बातम्यांना फार अर्थ नाही आहे की 2 लस घेतली आणि कोरोना झालं. महत्वाचं आहे की 2 लस घेतल्यानंतर कोरोना झालं पण सौम्य लक्षणं होती.
खरंय. बरोबर. त्यामुळे आता आपण सगळ्यांनी काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही तुम्ही सांगताय त्याप्रमाणे. पण निश्चितपणे कोविडच्या विरोधातलं आपलं जे बिहेव आहे त्याच्याबद्दल मात्र आपण काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. धन्यवाद मॅडम, तुम्ही News18 lokmat अगदी सविस्तरपणे बोललात त्याबद्दल.